तर जेव्हा भाजीपाल्याला घरात काही नसतं ना तेव्हा पाच सहा टाईपच्या भाज्या आहेत ना त्या खूप छान खतरनाक भन्नाट रेसिपी आहेत. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता दुपारची वेळ आहे आणि दुपारी आपल्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही म्हणाल की आता मंगळसूत्र नाही काय नाही आज, कारण उष्णता एवढी भयंकर आहे ना, ना टिकली राहते ना काही राहतं आणि रात्री रात्रभर लाईट नसल्यामुळं इतकं बेकार परेशान झालो की विचारूच नका, म्हणून ते काढून ठेवलं होतं. आणि आजसुद्धा तेवढी जास्त उष्णता आहे. ते काय म्हणतात ना की वादळापूर्वीची शांतता खूप खतरनाक असते, खायला उठते, त्याप्रमाणे पावसाच्या अगोदरची ही उष्णता आहे आणि त्याच्यामुळे जास्तच गरमी वाढलेली आहे अंकलेश्वरमध्ये. पावसाचा ठिकाणा नाही अजून.
तर दुपारची झोप झाली आणि झोपेतून उठून बघते तर काय बाहेर सगळा अंधार, एवढं आबाळ आलेलं होतं. तर गरमीला त्रासून त्रासून आज मी झोपले होते दुपारी आणि उठून बघते तर काय बाहेर सगळा अंधार आणि वरती टेरेसवर आले मी तुम्हाला दाखवण्यासाठी की खरंच बघा ना, ज्या गोष्टीसाठी खूप मी वैतागले होते आता ते म्हणजे पाऊस येईल तर थोडंसं थंड होऊन जाईल. छानपैकी पाऊस पण चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता कसं अंगण माझं मस्तपैकी धुवून निघलेले आणि रिमझिम रिमझिम बरं वाटते, पण उष्णता तेवढीच आहे, ती काय एका पावसात लगेच कमी होत नाही. सलग जेव्हा चार पाच दिवस पाऊस चांगला पडतो, अधूनमधून पडतच राहतो ना, तेव्हा गरमी कमी होते. आणि पाऊस पडलेला आहे आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आता मी चहा ठेवलेला आहे गरम गरम. चहा सोडून दिला होता पण आज पावसाचं प्यायची इच्छा झाली म्हणून चहा ठेवला आहे. आणि ज्या आपल्या पोर्चमधल्या कुंड्या होत्या ना प्लांटच्या छोट्या छोट्या, तर त्या कुंड्या मी बाहेर ठेवलेल्या आहेत पावसात. बिचाऱ्या त्या पण खूप वैतागल्या होत्या गरमीला आणि उष्णतेला, म्हणून त्यांना थोडंसं पावसात ठेवून दिलं. तर थोडेसे असे प्लांटसुद्धा एकदम खिलतात आणि छान होतात असे पावसाच्या पाण्याने. थोडी थंड हवा पण लागेल. आता रात्रभर यांना इथंच ठेवून देणार मी बाहेरच आणि आता डायरेक्ट सकाळीच आतमध्ये घेणार यांना. हे मनी प्लांट आहे आणि ते दुसरं ते स्पायडरमॅनवालं प्लांट आहे. तर आता इथं भाकरी होतीये माझी, भाकरीच बनवते आज, कारण भाजीला काही नाही दुसरं, मग ते आमटी किंवा काहीतरी असं मासवड्या बनवणार आहे, तर त्याच्यासाठी भाकरी छान वाटते ते चपात्यांपेक्षा. आणि भाकरी रात्रीच्या वेळी तर माझ्या घरी भाकरी, मला तर भाकरीच आवडते, पचायला पण सोपी असते आणि भाकरीमध्ये खूप सारं फायबर असतं, त्याच्यामुळं मग रात्री चालायला नाही जाणं झालं तर ते पचून जातं.
तर आता आज लाईट नसल्यामुळं मी मासवड्याची भाजी कॅन्सल केली, कारण त्याच्यासाठी मला शेंगदाण्याचं कूट करावं लागलं असतं. म्हणून मग मी आता ही पटकन अशी शेवाची भाजी केली. ही मिक्स शेव आहे. तर ही शेवभाजीसुद्धा फार फटाफट आणि लवकर होते. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.